जय जिनेंद्र. मी सौ आरती अमित जवंजाळ, Ratnatraya English medium school विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे सहशिक्षिका म्हणून कार्य करीत आहे. आज आपण येथे दशलक्षण पर्वातील धर्मांची माहिती घेण्यासाठी सर्वजण जमलो आहोत. आज मी येथे दशलक्षण पर्वातील दहावा धर्म उत्तम ब्रह्मचर्य या धर्माची माहिती सांगण्यासाठी आली आहे. ती सर्वांनी ऐकायची आहे. दशलक्षण पर्व गेली बारा वर्ष आपल्या रत्नात्रय संकुलनामध्ये खूप उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरे केले जात आहे. या वर्षीचे हे तेरावे वर्ष आहे की दशलक्षण पर्व हे खूप आनंदामध्ये आणि उत्साहात साजरे केले जात आहे. या दशलक्षण पर्वामध्ये आपण दहा धर्मांची माहिती पाहतो. यामध्ये आजचा उत्तम धर्म जो आहे त्या उत्तम ब्रह्मचर्य या धर्माची माहिती घेण्यासाठी आपण जमलेलो आहोत. त्या धर्माची माहिती मी आज तुम्हाला सांगते. आत्मा में रमने का मतलब ही उत्तम ब्रह्मचर्य है. आत्मा में रमने का मतलब ही उत्तम ब्रह्मचर्य है. उत्तम ब्रह्मचर्य यासाठी मी तुम्हाला एक छानसे उदाहरण देणार आहे. ते म्हणजे की जे तुम्ही वस्तू रोज शाळेमध्ये वापरता ती वस्तू म्हणजे पेन. पेनचा वापर आपण कशासाठी करतो, तर पेनचा वापर आपण लिहिण्यासाठी करीत असतो. पेनचे वेगवेगळे प्रकार आहेत, बॉल पेन, शाई पेन, जेलचे पेन वगैरे. आता पेनचा वापर आपण लिहिण्यासाठी करीत असतो आणि पेनने अक्षर चांगले आले म्हणजे तुम्हाला छान वाटते. पण तुम्ही पेनाचाच काय करता, नेहमी हे करता की पेनानेच माझं अक्षर चांगलं आलं, पण पेनाने खरं अक्षर चांगलं येतं का? नाही. तर पेनातील जी रिफिल असते त्या रिफिलमुळे अक्षर चांगले येत असते. म्हणजे आपण पेनाच्या उदाहरणावरून हे लक्षात घ्यायचं आहे की व्यक्तीच्या जीवनामध्ये बाह्य अंग महत्त्वाचे नसून अंतरंग महत्त्वाचे आहे. अंतरंग म्हणजे व्यक्तीचा जो आत्मा आहे तो आत्मा पहा. व्यक्तीचा आत्मा हा मंगलमय पवित्र असावा. व्यक्तीचा आत्मा शुद्ध असावा, त्याचबरोबर सद्गुणांनी भरलेला असावा. नाहीतर व्यक्ती बाहेरून सुंदर आणि आतून कठोर किंवा आत, आत आत्म्यामध्ये जे विचार असतात ते अशुद्ध विचार असतात. तर हे उत्तम ब्रह्मचर्यामध्ये सांगितलेलं आहे की आत्मा हा अमर आहे. आत्मा पहा, आत्मा हा पवित्र असावा आणि सद्गुणांनी भरलेला असावा. त्याचबरोबर उत्तम ब्रह्मचर्याचा विरोधी कोण आहे हे तुम्हाला माहित आहे का? तर उत्तम ब्रह्मचर्याचा विरोधी आहे काम. काम ही भावना कशी उत्पन्न व्यक्तीमध्ये होत असते ते आपण पाहूयात. व्यक्तीमध्ये काम ही भावना उत्पन्न होते ती म्हणजे चाममुळे. चाम म्हणजे काय, तर ते आहे स्किन, जे व्यक्तीचं बाह्य अंग आहे, जी काही व्यक्तीचं सौंदर्य आहे याच्यावरून ही भावना उत्पन्न होत असते. पण व्यक्तीच्या सौंदर्यावरती जाऊ नये, व्यक्तीचं अंतरंग पाहावं. एकमेकांकडे आकर्षित स्त्री पुरुष होत असतात, परंतु स्त्री पुरुषांनी एकमेकांपासून दूर राहणे म्हणजे उत्तम ब्रह्मचर्य नव्हे, तर आपला आत्मा पवित्र असणे म्हणजेच उत्तम ब्रह्मचर्य होय. या उत्तम ब्रह्मचर्यासाठी एक सूत्र आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की देह पाहू नका, देहीला पहा. देह पाहू नका, देहीला पहा. इथे देह म्हणजे शरीर आणि देही म्हणजे आत्मा असतो. म्हणजे तुम्ही शरीर पाहू नका, आत्म्याचा विचार करा. तर आज आपण उत्तम ब्रह्मचर्यत्व या धर्मा संदर्भात एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत. ती गोष्ट सर्वांनी ऐकायची आहे. अयोध्याचे राजा राम होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अयोध्येचे राजा राम होते, त्यांच्या पत्नीचे नाव सीता होते. आता अयोध्येचे राजा राम जे होते ते मुनी बनले होते, महाराज बनले होते आणि तपस्या करत होते एका झाडाखाली. मग सीता असते त्यांची बायको, तिला हे समजतं. आता सीता हिला पृथ्वीमती मातेकडून एक वरदान मिळालेलं असतं, तिला खूप शक्ती मिळालेल्या असतात. आणि मग सीताला हे समजतं की आपले पती राम हे झाडाखाली बसून तपस्या करतायत, ते आता काय होणार, त्यांना मोक्ष प्राप्ती करायची आहे आणि जर त्यांना मोक्ष मिळाला तर ते मला सोडून जाणार, मग मी एकटीच इथे पृथ्वी तलावरती काय करणार. मग सीताला हे काय पटत नाही. मग सीताला सीतेच्या मनामध्ये विचार येतात की मी त्यांची तपस्या भंग करणार, मी त्यांना तपस्या पूर्ण करू देणार नाही. मग सीता जाते की जिथं राम झाडाखाली बसून तपस्या करतात, ती आता तिच्या मनात विचार आलेला आहे की त्यांची तपस्या भंग करायची. मग ती रामापाशी जाते. रामापाशी गेल्यानंतर ती काय करते, पती रामांना विनवणी करते की श्रीराम तुम्ही मला सोडून जाऊ नका, मी तुमच्या वाचून राहू शकत नाही, मी एकटी या पृथ्वी तलावरती काय करू. त्याचबरोबर सीता अशी पण म्हणते की आपण दोघे अजून तरुण आहोत, जर आपण आत्ताच आत्ताच आपण तपस्या केली आणि मोक्ष प्राप्ती केली तर ह्या जीवनाला काय अर्थ आहे. म्हणजे हे असे तिचे अशुद्ध विचार मनामध्ये येत असतात. आणि त्यानंतर मग सीता त्यांचा तपस्या भंग करण्याचा प्रयत्न करते. पण प्रभू श्रीराम जे असतात ना ते त्यांच्या तपस्येमध्ये इतके लीन असतात, त्यांना काहीच फरक पडत नाही की आपल्याबरोबर कोण बोलतंय वगैरे, जे शेजारी काही चाललेलं आहे याकडे त्यांचं लक्षच नसतं. मग काय होतं की आता सीतेला कळतंय की राम असे ऐकणार नाहीत, त्यांच्यावरती आपल्या बोलण्याचा काहीच परिणाम होत नाही. आपण एवढी विनवणी करतोय तरी पण राम ऐकतच नाहीये. मग सीता काय करते, आपल्या आपल्या बरोबर तिच्याकडे शक्ती असतात, मग एक हजार बायका बोलवते की त्या खूप सुंदर दिसायला असतात, आकर्षक असतात, मोहक असतात. मग त्यांना बोलवते आणि त्या प्रभू रामचंद्रांच्या शेजारी काय करतात, उभ्या राहतात हजारो बायका. आणि त्या हजारो ज्या आहेत त्या काय करतात, कोणी डान्स करत असतं, कोणी हसत असतं, कोणी नाचत असतं. आता इथं काय होणार की प्रभू रामचंद्रांची तपस्या भंग करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण रामचंद्रांना काहीच फरक पडत नाही. एखाद्या मोठ्या हिमालयाप्रमाणे ते स्तब्ध तपस्येमध्ये लीन अस लीन असतात आणि ते काय करतात, लक्षच देत नाही. आता हजारो बायका आल्यात, खूप दंगा तिथे चाललेला असणार आहे, परंतु ते आपल्या आत्म्यामध्ये लीन आहेत, त्यांना काहीच फरक पडत नाही की शेजारी काय चाललेलं आहे. म्हणजे त्यांचा आत्मा किती शुद्ध आहे पहा. मग आता काय करायचं, सीतेला त्यांची तपस्या भंगच करता आली नाही. रामांची तपस्या जी आहे ती तशीच कंटिन्यू चालू राहते आणि मग हळूहळू काय होतात, त्यांचा जो आत्मा आहे तो स्वर्गात जाऊ लागतो, ते अरिहंत बनतात, त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि ते जातात निघून. म्हणजेच सीता पृथ्वी तलावरती एकटीच राहते. म्हणजेच उत्तम ब्रह्मचर्य या धर्मातून आपण हे शिकायचं आहे की आत्मा महत्वाचा असतो, आत्मा शुद्ध पवित्र असला पाहिजे, त्याचबरोबर आत्मा हा सद्गुणांनी भरलेला असावा. हे आज आपण उत्तम ब्रह्मचर्यत्व या धर्मापासून धर्मापासून शिकलेलो आहोत. धन्यवाद.